जमियत उलमा अर्शद मदनी धुळेतर्फे पहलगामच्या या प्रकरणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार करून निष्पाप व मासूम सुमारे अठ्ठावीस लोकांना ठार करून देशात दहशत निर्माण केली. या भीषण हल्ल्यात चोवीस पर्यटक जखमी झाले. आम्ही जमियत उलमाचे सर्व पदाधिकारी व मुस्लिम समाज या भीषण भ्याड अमानवी दहशतवादी हल्ल्याच्या तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो व भारत सरकारकडून मागणी करतो की या हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेले पाकिस्तानचा पाठिंबा असलेले दी रेजिस्टन्स फ्रंट संघटनेला नेस्तनाबूत करून चांगला धडा शिकवावा व मृत्यू पावलेल्या लोकांच्या नातेवाईकांना पन्नास लाखाची व जखमींना पाच लाख रुपये आर्थिक मदत, सरकारी नोकरी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी हफीज हिफजूर रहमान, मौलाना जियाउर रहमान, मौलाना शकील काझमी, आरिफ अर्श कॉम्प्युटर, मुश्ताकी सुफी, मुफ्ती शफीक काझमी, शव्वाल अन्सारी, परवेज अहमद, पुष्पमुल्ला, एहजाज अहमद, हफीज रिजवान, मोहित मॅकॅनिक आदी उपस्थित होते.